मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संपूर्ण जीवनात अनेक सामाजिक, राजकीय आणि धार्मिक कार्य केलेले आहेत. त्यांच्या कार्यांपैकी ऑक्टोबर महिन्यात त्यांनी केलेली कार्ये आणि ऑक्टोबर महिन्यात बाबासाहेबांच्या जीवनात घडलेल्या घटना यांचा आढावा आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर सुरू करूया. नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. मित्रांनो, एक ऑक्टोबर एकोणवीसशे एक्केचाळीस रोजी बेळगाव येथे महार बटालियन उभारण्यात आली. दोन ऑक्टोबर एकोणवीसशे तीस रोजी डॉक्टर पी जी सोळंके यांच्या अध्यक्षतेखाली दामोदर हॉल मुंबई येथे अस्पृश्य वर्गाच्या वतीने एक सभा संपन्न झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची गोलमेज परिषदेमध्ये नियुक्ती झाल्याच्या निमित्ताने त्यांना मानपत्र अर्पण करण्यात आले. तीन ऑक्टोबर एकोणवीसशे तेहतीस रोजी भारतासंबंधी घटनात्मक सुधारणेसाठी संयुक्त समितीच्या बैठकीचा दुसरा टप्पा लंडन येथे सुरू झाला. या टप्प्यातील बैठका दिनांक तीन ऑक्टोबर ते सात नोव्हेंबर एकोणवीसशे तेहतीस या कालावधीत झाल्या. तीन ऑक्टोबर एकोणवीसशे पंचेचाळीस रोजी स्कूल ऑफ पॉलिटिक्स पुणे च्या अनावरणाच्या कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले विचार मांडले. तीन ऑक्टोबर एकोणवीसशे चौपन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आकाशवाणी दिल्ली येथून माझ्या जीवनाचे तात्विक अधिष्ठान या विषयावर व्याख्यान दिले. चार ऑक्टोबर एकोणवीसशे तीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एस एस व्हाईसरॉय नावाच्या जहाजातून मुंबईहून लंडनला प्रयाण केले. चार ऑक्टोबर एकोणवीसशे सत्तेचाळीस रोजी सिद्धार्थ महाविद्यालय मुंबई येथे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना बाबासाहेब म्हणाले, आपल्या समाजाचे विश्वासू नेते बना.
पाच ऑक्टोबर एकोणवीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई विद्यापीठ दुरुस्ती विधेयकावर विधिमंडळात चर्चा केली. सहा ऑक्टोबर एकोणवीसशे बत्तीस रोजी ग्रामपंचायत विधेयकावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाषण केले. सहा ऑक्टोबर एकोणवीसशे चौतीस रोजी मुंबईमधील मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी केळुसकर गुरुजींची निवड झाली. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रात्रंदिवस मेहनत करून अभ्यासपूर्ण हिंदू कोड बिल तयार करून संसदेत मांडले. परंतु सनातनी विचारांच्या सभासदांनी या बिलाला विरोध केल्यामुळे ते बिल पास होऊ शकले नाही. म्हणून व्यथित होऊन बाबासाहेबांनी पंचवीस सप्टेंबर एकोणवीसशे एक्कावन्न रोजी आपल्या कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला. त्यांचा राजीनामा सहा ऑक्टोबर एकोणवीसशे एक्कावन्न रोजी मंजूर झाला. सात ऑक्टोबर एकोणवीसशे एक्कावन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेड्यूल कास्ट फेडरेशनचा जाहीरनामा प्रसिद्ध केला. सात ऑक्टोबर एकोणवीसशे एक्क्याऐंशी रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र अस्थी सिद्धार्थ कॉलेजकडून दीक्षाभूमी नागपूरला प्राप्त झाल्या. आठ ऑक्टोबर एकोणवीसशे अठ्ठावीस रोजी अस्पृश्यवर्गीय मुलांच्या दुय्यम शिक्षणासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सरकारी योजना संमत करून घेतली. आठ ऑक्टोबर एकोणवीसशे एकतीस रोजी अल्पसंख्याक करारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हस्ताक्षर केले. दहा ऑक्टोबर एकोणवीसशे सत्तावीस रोजी बॉम्बे लेजिस्लेटिव्ह कौन्सिलमध्ये अल्पभूधारकांच्या सवलती बिलावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले. आपल्या भाषणात त्यांनी सहशेतीचा विचार मांडला. अकरा ऑक्टोबर एकोणवीसशे एकावन्न रोजी लोकसभेत कायदेमंत्रीपदाच्या राजीनाम्यासंबंधी निवेदन करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेवटचे भाषण केले. अकरा ऑक्टोबर एकोणवीसशे छप्पन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिल्लीहून नागपूरला प्रयाण केले. बारा ऑक्टोबर एकोणवीसशे एकोणतीस रोजी पनवेल येथे अस्पृश्यांच्या काळ्या जानव्यांचा समारंभ झाला. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यांच्या गळ्यात असलेल्या काळ्या धाग्यांचे हवन केले.
बारा ऑक्टोबर एकोणवीसशे एकोणतीस रोजी पंढरपूर येथे बहिष्कृत युवक संघ वाचनालय सुरू करण्यात आले. बारा ऑक्टोबर एकोणवीसशे छप्पन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धर्मांतर सोहळ्यासाठी दिल्लीहून नागपूरला आले. तेरा ऑक्टोबर एकोणवीसशे एकोणतीस रोजी पुण्यामध्ये पर्वती मंदिर प्रवेश सत्याग्रह सुरू झाला. सत्याग्रह सुरू झाल्यावर तिसऱ्याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या सत्याग्रहाला समर्थन जाहीर केले. हा सत्याग्रह वीस जानेवारी एकोणवीसशे तीस पर्यंत चालू होता. तेरा ऑक्टोबर एकोणवीसशे पस्तीस रोजी येवला येथे अस्पृश्यांची परिषद संपन्न झाली. या परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भाषणात ऐतिहासिक अशी घोषणा केली की मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरीही हिंदू म्हणून मरणार नाही. तेरा ऑक्टोबर एकोणवीसशे सेहेचाळीस रोजी ठाकर अँड कंपनी या प्रकाशनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला हू वेअर the Shudras म्हणजेच शूद्र पूर्वी कोण होते हा ग्रंथ प्रसिद्ध केला. तेरा ऑक्टोबर एकोणवीसशे छप्पन्न रोजी धर्मांतरासंबंधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वार्ताहर परिषद झाली. चौदा ऑक्टोबर एकोणवीसशे छप्पन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर येथे आपल्या लाखो अनुयायांसह बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन बौद्ध धम्माचा स्वीकार केला. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विश्वासू सहकारी, राजकारणी, समाजसेवक भाऊराव कृष्णराव गायकवाड उर्फ दादासाहेब गायकवाड यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणवीसशे दोन रोजी दिंडोरी येथे झाला. म्हणजेच पंधरा ऑक्टोबर ही दादासाहेब गायकवाडांची जयंती आहे. पंधरा ऑक्टोबर एकोणवीसशे छप्पन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नागपूर महापालिकेने मानपत्र देऊन त्यांचा सत्कार केला.
सोळा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणतीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई प्रांत डिप्रेस क्लासेसच्या सभेमध्ये समता समाज संघ आणि बहिष्कृत भारत समाजसेवा संघाच्या वतीने पर्वती मंदिर सत्याग्रहाला समर्थन जाहीर केले. सोळा ऑक्टोबर एकोणीसशे बत्तीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गांधीजी यांची येरवडा जेल, पुणे येथे भेट झाली. सोळा ऑक्टोबर एकोणवीसशे त्रेपन्न रोजी मराठवाड्यात शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या तर्फे भूमिहीनांचा सत्याग्रह झाला. सोळा ऑक्टोबर एकोणवीसशे छप्पन्न रोजी चंद्रपूर येथे बौद्ध धम्मदीक्षेचा सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यामध्ये बाबासाहेबांनी तीन लाख लोकांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. मित्रांनो, सतरा ऑक्टोबर एकोणवीसशे तीस रोजी लंडन येथे गोलमेज परिषद सुरू झाली आणि अठरा ऑक्टोबर एकोणवीसशे तीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या गोलमेज परिषदेमध्ये सहभागी होण्यासाठी लंडन येथे पोहोचले. अठरा ऑक्टोबर एकोणवीसशे एकतीस रोजी अस्पृश्य समाजाची विशेष परिषद मद्रास येथे संपन्न झाली. अठरा ऑक्टोबर एकोणवीसशे तेहतीस रोजी जॉईंट पार्लमेंटरी कमिटीसमोर वन्य जमाती प्रगतीच्या प्रश्नासंबंधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले. अठरा ऑक्टोबर एकोणवीसशे अठ्ठेचाळीस रोजी अमृत बुक कंपनी दिल्लीद्वारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा the untouchables हा ग्रंथ प्रकाशित करण्यात आला. एकोणवीस ऑक्टोबर अठराशे ब्याऐंशी रोजी महात्मा ज्योतिराव फुलेंनी हंटर कमिशन समोर निवेदन दिले. या निवेदनात त्यांनी प्राथमिक शिक्षण सर्वांसाठी सक्तीचे व मोफत देण्याची मागणी केली. एकोणवीस ऑक्टोबर एकोणवीसशे बत्तीस रोजी एका मुलाखतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, अँटी अस्पृश्यता लीगच्या कार्यकर्त्यांनी मंदिर प्रवेशासाठी प्रयत्न करण्यापेक्षा आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक सुधारणांसाठी प्रयत्न करावेत.
एकोणवीस ऑक्टोबर एकोणवीसशे चाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोंदियाच्या म्युनिसिपल निवडणुकीच्या उमेदवारांची नावे जनतामध्ये जाहीर केली. वीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणतीस रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील बहिष्कृत वर्गाची सभा नेबरहुड हाऊसमध्ये संपन्न झाली. वीस ऑक्टोबर एकोणवीसशे सेहेचाळीस रोजी व्हाईसरायच्या कार्यकारी मंडळातील ब्रिटिश भारताचे ऊर्जामंत्री, बांधकाम मंत्री आणि मजूर मंत्री म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कार्यकाळ संपला. वीस ऑक्टोबर एकोणवीसशे सेहेचाळीस रोजी भारतात मध्यवर्ती म्हणजे केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी संपन्न झाला. बावीस ऑक्टोबर एकोणवीसशे एकोणतीस रोजी पर्वती मंदिर प्रवेश सत्याग्रहाला पाठिंबा देण्यासाठी मद्रासमधील नेपियर पार्क येथे बहिष्कृत वर्गाची जाहीर सभा संपन्न झाली. बावीस ऑक्टोबर एकोणवीसशे अडतीस रोजी पत्रकारांना दिलेल्या मुलाखतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, जर आज मी काँग्रेसबरोबर हात मिळवला तर मला माझ्या आवडीचे सर्व काही मिळेल, परंतु आमचे प्रकरण पूर्णपणे भिन्न आहे. मला पर्वा नाही कोण काँग्रेसमध्ये सामील होतो, पण मी माझ्या तत्वाशी चिकटून राहील आणि एकट्याने लढेन. तेवीस ऑक्टोबर एकोणवीसशे वीस रोजी मूकनायकचा शेवटचा अंक प्रकाशित झाला. तेवीस ऑक्टोबर एकोणवीसशे अठ्ठावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सायमन कमिशन समोर साक्ष दिली आणि खलिता दाखल केला. तेवीस ऑक्टोबर एकोणवीसशे एकोणतीस रोजी टांग्यातून प्रवास करत असताना बाबासाहेबांचा अपघात झाला. तेवीस ऑक्टोबर एकोणवीसशे तेहतीस रोजी विन्स्टन चर्चिल बरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शाब्दिक वाद झाला. चोवीस ऑक्टोबर एकोणवीसशे एकावन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सकाळी सकाळीच बुद्धा अँड his Dhamma म्हणजे भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ लिहिण्यास सुरुवात केली.
पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी धर्मांतराविषयी पुनर्विचार करावा यासाठी शंकराचार्य डॉक्टर कुर्तकोटी यांनी आपला प्रतिनिधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भेटण्यासाठी पाठविला. त्याच्यासोबतच्या चर्चेत बाबासाहेबांनी आश्वासन दिले की मी असे कोणतेही कृत्य करणार नाही ज्यामुळे देशहिताला कोणतीही बाधा पोहोचेल. पण तुम्ही हिंदू धर्माचे घृणास्पद रूप का लपवत आहात? माझा फक्त एवढाच उद्देश आहे की अस्पृश्य लोकांनी असा धर्म निवडावा ज्या धर्मामुळे त्यांची प्रगती होईल. सध्या बौद्ध धर्म, शीख धर्म आणि आर्य समाज धर्म हे तीन धर्म माझ्या नजरेसमोर आहेत. पंचवीस ऑक्टोबर एकोणवीसशे एकोणचाळीस रोजी मुख्यमंत्री बा ग खेर यांच्या ठरावावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रदीर्घ भाषण केले. पंचवीस ऑक्टोबर एकोणवीसशे सेहेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ब्रिटिश पंतप्रधानांना पाठवलेल्या पत्राची बातमी टाइम्स ऑफ इंडियामध्ये प्रसिद्ध झाली. सव्वीस ऑक्टोबर एकोणवीसशे एकावन्न रोजी जालंधर येथील दयानंद कॉलेजमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले. सव्वीस ऑक्टोबर एकोणवीसशे चौपन्न रोजी मुंबईतील आपल्या भाषणात बाबासाहेब म्हणाले, शेड्यूल कास्ट फेडरेशन जिवंत ठेवा. सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणचाळीस रोजी मुंबई विधानसभेतील चर्चेत भाग घेताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अतिशय दृढतेने म्हणाले की मी नेहमीच स्वतःच्या अगोदर देशाचा विचार केला आहे. देशातील लोकांच्या मनात मला कोणतीही शंका ठेवायची नाही. माझी आणखी एक निष्ठा आहे आणि त्यासाठी मी बांधील आहे. ज्या लोकांच्या गटात मी जन्मलो आहे, ज्यांच्याशी मी संबंधित आहे, त्यांना मी कधीही सोडणार नाही. अस्पृश्यांचे हित माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहे. सत्तावीस ऑक्टोबर एकोणवीसशे पस्तीस रोजी राजगृह येथे इतिहासकार धर्मानंद कोसंबी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भेट घेतली.
अठ्ठावीस ऑक्टोबर एकोणवीसशे बत्तीस रोजी मुंबईतील जहागीर हॉल येथे आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटले की, फक्त मंदिर प्रवेश आणि आंतरजातीय भोजन या कार्यक्रमात स्वतःला गुंतवू नका, कारण यामुळे तुमचा पोटा पाण्याचा प्रश्न सुटणार नाही. अठ्ठावीस ऑक्टोबर एकोणवीसशे एकावन्न रोजी पंजाबमधील लुधियाना येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भाषणात म्हटले की, ब्रिटिशांनी अस्पृश्यांचा विश्वासघात केला. पुढे आपल्या भाषणात त्यांनी काँग्रेसवर भरपूर हल्ला चढवला. एकोणतीस ऑक्टोबर एकोणवीसशे बेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्य लोकांच्या दुःखासंबंधी गव्हर्नर जनरलला खलिता सादर केला. एकोणतीस ऑक्टोबर एकोणवीसशे एक्कावन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजारी असतानाही पंजाबमधील पटियाला येथे त्यांनी भाषण केले. आपल्या भाषणात त्यांनी महत्त्वाचे मुद्दे उचलत काँग्रेसवर जोरदार हल्ला चढवला. एकोणतीस ऑक्टोबर एकोणवीसशे चौपन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मुंबई शहर शेड्यूल कास्ट फेडरेशनतर्फे एक लाख अठरा हजार रुपयाची थैली अर्पण करण्यात आली. तीस ऑक्टोबर एकोणवीसशे वीस रोजी शिक्षणाचा प्रसार आणि सुधारणांच्या प्रचारासाठी मालापूर खानदेश येथे महार जातीची सभा संपन्न झाली. एकतीस ऑक्टोबर एकोणवीसशे एकतीस रोजी जनता या मासिकाचे साप्ताहिकात रूपांतर करण्यात आले आणि याच दिवशी म्हणजे एकतीस ऑक्टोबर एकोणवीसशे एकतीस रोजी अखिल भारतीय अस्पृश्य समाजाचे नववे अधिवेशन झाले. मित्रांनो, तथागत भगवान गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म, तसेच राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बहुजनांच्या सर्व महापुरुषांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्याचे कार्य मी JoShaBa चॅनलच्या माध्यमातून हाती घेतलेले आहे. मित्रांनो, आपणास विनंती आहे की कृपया या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. तसेच माझ्या या कार्यात तुम्ही मला मदतसुद्धा करू शकता.
व्हिडिओ खालील thanks बटनाचा उपयोग करून चॅनलला मदत करा किंवा या क्यू आर कोड किंवा मोबाईल नंबरच्या सहाय्याने सुद्धा आपण चॅनलला मदत करू शकता. धन्यवाद. जय भीम. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.